शैक्षणिक संस्था आणि त्या शैक्षणिक संस्थेतला भ्रष्टाचार या विषयावर माझ्यासोबत अचलपूर तालुक्यातला, अमरावती जिल्ह्यातला उकीर काळा माणूस राहुल कडू म्हणून माणूस आहे. कोणीही क्षेत्राचा उकीर काढते. सगळ्यात पहिली आमची भेट झाली ती कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपूरचा आलूबोंडा खातानी. दुसरी भेट झाली होती आमची पंढरपुरी चहा पितानी. तिसरी भेट आमची आज योगायोगानं ग्रीन चिली नावाचं हॉटेल आहे, या ठिकाणी मस्त चटपटीत खायला भेटते. अंजनगाव स्टॉपवर जर तुम्ही आले तर तुम्हाला एक ग्रीन चिली नावाचं एक ठिकाण भेटते. तर अशा ठिकाणी आज योगायोगानं त्याची माझी भेट झाली. माझ्यासोबत माझे सारे अस्त्रा बारूद शस्त्र सामग्री सारच असते, माझे कार्यकर्ते सोबत असतात. राहुल भाऊ तिकून आले ते मी त्याला बोलावलं, मी आज चला आज एखाद्या विषयावर चर्चा करू. का हो राहुल भाऊ, शैक्षणिक संस्थेच्या तुम्ही मागं लागले. शैक्षणिक संस्था म्हणजे विद्यादान करणारं पवित्र स्थळ. काय भोकात काळ्या करून राहिले ते काम शिकू द्या ना गरीबाई लेकराले, हा ते भिकानं पगार घेऊ द्या ना.
शैक्षणिक संस्था म्हणजे विद्यादान करणारं पवित्र स्थळ आहे, हे तुमचं बिलकुल बरोबर आहे.
हा हा
कर्मवीर भाऊराव पाटील, भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांना दोघांना रयत शिक्षण संस्था आणि शिवाजी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या कित्येक पिढ्या घडवल्या, कित्येक कुटुंब घडवले.
हा. हा
परंतु असे काही सिलेक्टेड उदाहरणं जर सोडले तर आताचे जे सगळे संस्थाचालक आहेत हे फक्त स्वतःच्या कुटुंबाची, स्वतःच्या सोयरेधायरेची सरकारी पैशावर, सरकारी पगारावर रोजगार हमी योजना राबवण्यासाठी दर महिन्याला पगार घेण्यासाठी शिक्षण संस्था सुरू केलेल्या आहेत.
हा हा हम्म हा हा
आणि घरचे घरचे लोक सोडून इतर लोकांपासून भरती करताना पन्नास लाख, पंचवीस लाख, चाळीस लाख असे पैसे घेऊन वन टाइम सेटलमेंट जे बँकेत आपण ऐकतो तर याच्या याच्या मुलाबाळाची वन टाइम सेटलमेंट करण्यासाठी पन्नास पन्नास लाख रुपये घेतात.
हा हम्म हम्म हा. हम्म
त्याच्यामुळं आपण काही कोण्या पवित्र कामात हस्तक्षेप करून राहिलो असं मी मानत नाही.
हम्म हम्म
ज्या जिथं चांगलं शिक्षणाचं काम आजही सुरू आहे, पवित्र काम, तिथं जाऊन त्या संस्थेला मदत करणे किंवा त्या संस्थेच्या बद्दल चांगलं बोलणे, त्या संस्थेचा प्रचार करणे, त्या संस्थेबद्दल चांगला प्रसार करणे, प्रचार करणे हेच करत असतो.
हम्म हम्म
त्याच्यामुळं हे भोकात काळ्या करणं नाही आहे, तर हे लोकांसमोर सत्य आणण्यासाठी सगळं सुरू आहे.
भोकात काळ्या करणं हा तर मागच्या वेळेस राहुल भाऊ आपली चर्चा झाली होती. या चर्चेत आपला सब्जेक्ट होता की जे प्रयोगशाळा सहाय्यक आहे त्याचा तीन वर्षाचा पगार जो काहीतरी बंगला होता म्हणे, ते नेमकं मॅटर काय सांगा बरं जरा मला.
आपल्या जिल्ह्यात काही विनाअनुदानित शाळा होत्या, त्या अनुदानावर आल्या दोन हजार एकवीसच्या जी आरनं.
हम्म
त्याच्यात प्रयोगशाळा सहाय्यकाच्या पदाला मान्यताच नव्हती त्या जी आरमध्ये.
हम्म
परंतु इच्छा काही मलिदा खाणाऱ्या अधिकाऱ्यानं आणि अशाच धंदेवाईक शाळेनं
हम्म. हम्म.
आपले बोगसपणे पद भरले आणि त्याचे पगार करायसाठी सगळं त्याला अप्रुव्हलही दिलं, सगळं झालं.
हम्म.
पगार करायसाठी वेतन पथक नावाचं ऑफिस असते तिथं पाठवले, पण तिथं असणाऱ्या वेतन पथक अधीक्षकानं हे पद जी आर मध्ये नसल्यामुळं या पदांना पगार देता येणार नाही असं पत्रच सरळ सरळ उपसंचालकाले आणि शासनाने पाठवून दिलं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आम्ही पगार कोणत्या पैशातून करावा, कोणत्या मान्यतेनं करावा हा प्रश्न विचारला.
हम्म.
त्याच्यामुळे याचे पगार चार वर्ष झाले नाही, दोन हजार वीस पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत याचे पगार झाले नाही.
हम्म. तर मला माहिती अशी आहे की कोणत्याही समजा संस्थेवर एखादं पद भरायचं असेल, शासन मान्यता, संच मान्यता, अप्रुव्हल, भरती आणि पगार, अशी अशी म्हणजे मला मा वाचनात आला, आपल्याला शिक्षणातलं काय समजते, शिक्षणाचा आपला दूर दूर संबंध नाही. शिक्षणातलं जास्त समजलं असतं मी शिक्षण मंत्री असतो. मग आपण आता उकीर काढायचं काम करतो. हे पद्धत आहे, म्हणजे शासन मान्यता, संच मान्यता, अप्रुव्हल, भरती, पगार. मग हे तुम्ही जो मला सांगितला तिथंबा, याची नेमकी भरती कोणा पद्धतीनं झाली?
हम्म. तुम्ही जे सांगितलं ते बिलकुल बरोबर आहे. त्याच्यातला एक क्रम जर सोडला तर सर्वात पहिले कोणतेही पद जे असते, कोणत्याही शाळेला अनुदान जे भेटते, कोणतीही शाळा विनाअनुदानित करून अनुदानित होते किंवा अनुदानित विना अनुदानित शाळेची जी भरती असते त्यात सर्वात पहिले असते की विद्यार्थी संख्येवर आधारित शासनाचा एक जी आर येते, त्या जी आर नुसार पद मान्य होतात.
हा. हम्म. हा.
ते पद मान्य झाल्यानंतर कनिष्ठ महाविद्यालयाचा हा सगळा प्रकार असल्यामुळे कनिष्ठ महाविद्यालयाची संच मान्यता शिक्षण उपसंचालक करतात त्या विभागाचे.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर शिक्षण उपसंचालकानं केल्यानंतर शाळा जे पद आपल्याला पद संच मान्यतेत आले, शाळा त्या पदासाठी भरतीची परवानगी घेते, भरती करते, नंतर अप्रुव्हलसाठी पाठवते, नंतर उपशिक्षण संचालक त्याला अप्रुव्हल देतात, नंतर ते पगारासाठी जाते आणि त्याचे पगार सुरू होतात.
हम्म. अप्रुव्हल. हम्म. हा. हा.
परंतु या प्रयोगशाळा सहाय्यकाच्या भरतीत हा पूर्ण प्रकार उलटा झाला.
हा.
प्रवीण भाऊ, तुम्हाला म्हणजे महत्वाची गोष्ट आज सांगायची, तुम्ही मला हा प्रश्न बरा विचारला, हा प्रश्न आजपर्यंत कोणी विचारला नाही.
हा.
तर इथं सर्वात पहिले शासनाची मान्यता नाही, संच मान्यता नाही, काहीच नाही. सर्वात पहिले दोन हजार वीस मध्ये भरती झाली.
हा.
सगळ्या संस्था चालकांनी दोन हजार वीस मध्ये भरती करून टाकली अमरावती जिल्ह्यातल्या जे सगळे माल जमा करणारे आहेत ते.
हा. हा.
पहिले दोन हजार एकवीस मध्ये जे या बोगस भरतीचे महाराष्ट्रातले मास्टर माइंड आहेत शिवलिंग पटवे, त्यानं दोन हजार एकवीस मध्ये पाचही जिल्ह्यातल्या लोकांना अप्रुव्हलही देऊन टाकले.
हा. हम्म. हा.
मग पाच पैकी चार जिल्ह्यातल्या लोकांना पगार केले, पण अमरावतीच्या वेतन पथकच्या अधीक्षकानं पगार थांबवल्यावर त्यानं हे मांडलं अधीक्षकानं की याला शासनाची मान्यता नाही, संच मान्यता नाही, त्याच्यामुळे याचे पगार आम्ही करावं कसे.
हम्म. हम्म.
सोप्या भाषेत आपल्या गावरानी भाषेत सांगतो तर पटवे साहेबाच्या लक्षात आलं की संच मान्यता नाही, शासन मान्यताही नाही.
हा. हम्म.
तर पटवे साहेबांना दोन हजार तेवीस मध्ये एक बोगस शासन मान्यता दिली.
हम्म.
संच मान्यता दिली.
असं वाचण्यात यावे.
नाही, बोगसच संच मान्यता ते शंभर टक्केच बोगस आहे, वाचण्यात यावी नाहीये.
हम्म.
तर ते ते संच मान्यता समजा ते म्हणतात की मी उपसंचालक आहे, मी दिली म्हणून बरोबर आहे, तर ते बरोबर आहे असं जरी मानलं तरी पहिले भरती झाली, मग अप्रुव्हल झाला, मग संच मान्यता झाली.
हम्म.
संच मान्यता म्हणजे पदनिर्मितीची सर्वात मोठी प्रक्रिया असते.
हा हा
जे भरती दोन हजार वीस मध्ये झाले त्या पदाची निर्मिती जर दोन हजार तेवीस मध्ये होत असन तर दोन हजार वीस मध्ये भरती झाली, दोन हजार एकवीस मध्ये अप्रुव्हल झाला, ते पद त्या पदाचे निर्मितीचं जे सगळ्यात मोठा कागद असते संच मान्यता, पद निर्माण होत असते, ते दोन हजार तेवीस मध्ये झालं.
हा काय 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 डबल सांगा. हम्म. हम्म.
तर आता मी तुम्हाला जिथं बसलो आपण ग्रीन चिलीमध्ये, तर याच्या भाषेतच समजून सांगतो.
हम्म.
बऱ्याच वेळा आपण म्हणत असतो मुर्गा पहिले का मुर्गी पहिले का अंडा पहिले, तर याच्यात हे समजून नाही राहिलं की संच मान्यता पहिले की भरती पहिले.
हा म्हणजे यात बिर्याणी पहिले झालं.
याच्यात बिर्याणी पहिले झाली, मग कोंबडी तयार झाली आणि मग अंड तयार झालं, म्हणजे पूर्ण उलट झालं.
हा. हा बापा रे.
आणि सगळ्यात शेवटी त्याच्यावरही कळस म्हणजे संच मान्यता तेवीसले झाली, शासनाची मान्यता या पद हे पद आहेत अशी शासनाची मान्यता दोन हजार चोवीसले झाली.
हम्म. बापा रे, म्हणजे त्याला काय म्हणतात, लग्न पहिले झालं आणि पत्रिका नंतर छापल्या.
हा
लग्न पहिले झालं आणि पत्रिका नंतर छापल्या. प्रश्न नंबर दोनचा डबल मला थोडंसं त्यात कन्फ्युजन होतं. मग या जे प्रयोगशाळा साहेब होते याचा पगार गिगार झाला का नाही झाला? आणि झाला असेल तर कसा काय झाला तो पगार मग?
हा हाही महत्वाचा प्रश्न आहे. याचे पगार दोन हजार एकवीस पासून तर दोन हजार तेवीस चोवीस पर्यंत येणाऱ्या सगळ्या वेतन पथक अधीक्षकांना केले नाही.
हा. हम्म.
सगळ्या पहिले बिजवे साहेब, मग मोपारी साहेब, मग मुघल साहेब, मग गायकवाड साहेब आणि मग गुल्हाने साहेब, यानं सगळ्यांना एकच प्रश्न विचारला पत्र लिहून.
हम्म.
त्यानं पत्र मोठे मोठे लिहिले दोन दोन पानाचे, पण मी त्याचा सार सांगतो तुम्हाला गावरानी की संच मान्यता आणि शासनाची मान्यता नसताना तुम्ही अप्रुव्हल हे दिलं बा, आता आम्ही कोणत्या संच मान्यतेनं कोणत्या शासन मान्यतेनं याचा पगार केला पाहिजे.
हम्म. हा.
याच्यावर काही महाराष्ट्रातल्या संचालकाले, आयुक्ताले, सचिवाले किंवा कोणालाच उत्तर देता आलं नाही.
हम्म.
मग त्यानं शक्कल लढवलीच होती, तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं तसं शुद्धीपत्रक काढायची, ते शुद्धीपत्रकही या लोकांना काही मान्य केलं नाही.
हम्म. हम्म.
पण मग शिवलिंग पटवे साहेबांना गुल्हाने साहेबाला पटवलं, त्याचं अर्नाव आहे पटवे, त्यानं गुल्हाने साहेबाला पटवलं की मी एक अजून एक कागद आणतो, तिकडे बसलेच आहेत प्रमोद कदम साहेब, मी कागद आणतो, त्या कागदावर तुम्ही पगार करून टाका.
हा. हा पटवलं. हा. हा. हा.
तर दोन हजार चोवीसले एक कागद आला, त्याले शासनपत्र असं म्हटलं गेलं.
हा.
मी हा प्रकार मागच्या पंचवीस वर्षात शासन प्रशासनाचे बरेच पत्र वाचले, शासनपत्र नावाचा प्रकार मी पंचवीस वर्षात पहिल्यांदा ऐकला आणि त्या शासनपत्रानुसार पगार केला असं सचिन गुल्हाने साहेबाचं म्हणणं आहे.
हा. हा. हम्म. हम्म.
मग सचिन गुल्हाने साहेबांना शासनपत्रानुसार पगार केला तर माझा प्रश्न आता असा आहे की ज्या सुरुवातीच्या चार वेतनपत्रक अधीक्षकांना पगार थांबवताना हे विचारलं होतं की संच मान्यता आणि शासनाची मान्यता जी आर मध्ये पद नाहीत, तेच तेच पत्र सचिन गुल्हाने साहेबांनी शासनाला दिलं होतं की जी आर मध्ये पद नाहीत आणि संच मान्यता नाहीत, मी पगार करू कसा?
हम्म. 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 हम्म.
मग हे दोन हजार चोवीस पर्यंत तेवीस पासून चोवीस पर्यंत विचारणारे गुल्हाने साहेब दोन हजार चोवीस मध्ये जी आर मध्ये पद आले नाहीत तरी पगार कसा काय करतात हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
हम्म. हम्म.
तर त्यानं तो पगार कसा केला, त्याच्यासाठी पैसे कुठून उपलब्ध झाले, हा प्रश्न आता याचं उत्तर मला भेटायचं आहे.
हम्म.
आज मी फोनवरून त्याच्यासोबत बोललो, त्यानं मला उद्या बोलावलं आहे की उद्या तुम्ही कार्यालयात या, मी तुम्हाला कागद दाखवतो.
हा. हम्म.
मी हे कागद त्याला माहितीच्या अधिकारात मागितले होते बारा महिन्याच्या आधी, पण त्यानं माहितीच्या अधिकारात हे कागद मला दिले नाही, पण उद्या त्यानं दाखवायचं आश्वासन मला दिलेलं आहे.
हम्म. हम्म. तर हे होते शिक्षण विभागातला उकीर काढणारे राहुल भाऊ कडू. शिक्षण क्षेत्रातल्या पवित्र कार्यात, लय पवित्र कार्य, इतकं पवित्र कार्य तुम्हाला सांगतो मी, अशा कित्येक शैक्षणिक संस्था आहेत की त्या ठिकाणी तो कर्मचारी नोकरीवर आहे, पण त्या शाळेतल्या लेकरालाच माहीत नाही की हा आपल्या शाळेत नोकरीवर आहे, महिन्याचा बरोबर पगार चालते. स्वतःच्या येणाऱ्या पिढीचं भलं करण्यासाठी शैक्षणिक संस्था तयार केल्या. म्हणजे लय ठिकाणी बोलताना हे सांगतो की पश्चिम महाराष्ट्र पुढे कोण म्हणतात, तर विदर्भातल्या या ठिकाणच्या मोठ्या नेत्यानं फक्त याच्या शैक्षणिक संस्था तयार करून या ठिकाणी बेरोजगारीचं कारखाने तयार केले आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांना सहकार क्षेत्रातून औद्योगिक क्रांती घडवली, पाणी वाटप संस्था घडवल्या, साखर कारखाने घडवले, वायनरी घडवल्या, असे प्रयोग करून त्या ठिकाणी उद्योगधंद्यातून ते रोजगार दिला आणि आपल्या इकडचे पोट्टे तिकडे कामाला जातात. तर हे मुलाखत कशी वाटली? काही गोष्टी टेक्निकल आहेत, टेक्निकल गोष्टी जर तुम्हाला असतील कॉमेंट करून नक्की कळवा की बा हा विषय आम्हाला समजला नाही. राहुल भाऊ, शिक्षण विभागातला काळा बाजार भाग क्रमांक तीस लोकांनी पाहिला, चौथा भाग कोणता राहील सांगून द्या जरासं.
चौथा भाग हाच राहील. गुल्हाने साहेबांना उद्या बोलावला आहे.
हां
गुल्हाने साहेब काय कागद दाखवतात, त्यानं पगार केल्याचा काय आधार आहे.
हां हां
मी एखाद्यानं म्हटलं एखादा मोठा अधिकारी आहे आणि तो फक्त म्हणते म्हणून ऐकणारा माणूस नाही आहे, बाप दाखव आणि श्राद्ध कर असा आपला प्रकार आहे.
हां हां
गुल्हाने साहेबांना जर कागद दाखवले आणि ते कागद अधिकृत असले तर मी आपल्या या चौथ्या भागात जाहीर माफी मागीन की बा माय चुकलं, मी तुमचं नाव घेतलं, तुम्ही चुकीच्या पद्धतीनं प्रकार केले.
हां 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 हम्म.
पण जर ते पगार मला तो कागद तुमचा पटला नाही, तो कागद त्याला आधार नसला, तो कागद पायाभूत नियमाले धरून नसला, तर मी पुढच्या याच्यात येईन काय बदमाशी केली ते सगळं जनतेच्या समोर तुमच्या माध्यमातून आली.
हम्म. तर Gavran ninety हा चौथा भाग खास असणार आहे. चुकी जर असेल तर नाक घासून माफी आणि चुकीचं जर असेल तर सोडणार नाही, बरोबर?
बिलकुल बिलकुल.
शिक्षण विभागातला वकील राहुल कडू याच्या तोंडातून आपण ऐकला. कार्यक्रम कसा वाटला नक्की कॉमेंट्स करून कळवा. ज्या मोठ्या मोठ्या शैक्षणिक संस्था दिसतात हे फक्त पैसा कमवायचं खूप मोठं प्लॅटफॉर्म आहे. या ठिकाणी फक्त लेकराचं ॲडमिशन घेतलं ते सारं शिक्षण ट्युशनच्या माध्यमातून लेकराला शिकवलं जाते. याच्यावर नंतर मी काहीतरी बोलील, पण आजचा कार्यक्रम कसा वाटला हे नक्की कॉमेंट करून कळवा. Gavran ninety सोबत राहा. असे असे विषय भाऊ आणि आपल्या बोली भाषेत सहज समजतील अशी भाषा ते म्हणजे Gavran ninety. म्हणजे चॅनलले सबस्क्राईब बी करा ना बाबा, आपल्या माणसाचं चॅनल आहे, जरासं चॅनलचे सबस्क्रायबर वाढले पाहिजेत ना आपले.